लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
फुलंब्रीत जाणून घेऊया मतदान केंद्राला राबवण्यात आले अभियान. बीएलओच्या चुकीमुळे आजही मृत आजोबा पणजोबा मतदान करतात. फुलंब्री नगरपंचायत सभागृहात निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार जाणून घेऊया मतदान केंद्राला अभियान राबवण्यात आले. याबाबत सविस्तर वृत्त असे की, भारत निवडणूक आयोगाने पत्रानुसार 20 जून 2024 अन्वये मतदार यादी पुनर्निरीक्षण कार्यक्रम घोषित केलेला आहे. त्याचाच एक भाग म्हणून मतदान केंद्राची पुनर्रचना करण्याचा कार्यक्रम घोषित केलेला असून दिनांक 17 जुलै 2024 पर्यंत मतदान केंद्राची संरचना गरजेप्रमाणे बदलण्याबाबत विशेष सूचना दिली आहे. गृहनिर्माण संस्थांमध्ये मतदान केंद्राची स्थापना करायची, मतदारांच्या घरापासून दूर असलेली मतदान केंद्रे जवळ स्थापन करण्यात येते का हे पाहणं. या कार्यक्रमाच्या माध्यमातून वाडी वस्तीवरील नागरिकांना केंद्राची माहिती देणे अत्यावश्यक आहे. त्याकरिता हा जनजागृती कार्यक्रम हाती घेण्यात आलेला आहे. यात काही आक्षेप व सूचना असल्यास ते करावे, त्या जिल्हाधिकारी व निवडणूक अधिकारी यांच्यापर्यंत पोहोचवले जातील, असे नगरपंचायतीचे मुख्य अधिकारी ऋषिकेश भालेराव यांनी सांगितलं. यावेळी नागरिकातून असे सांगण्यात आले आहे की, मागील निवडणुकीच्या वेळी काही वॉर्डात जास्त प्रमाणात मतदार असल्यामुळे मतदान कमी प्रमाणात झाले, तर अनेक मतदार घरी परत गेले. काही नागरिकांना सांगितले की आमचे मतदान केंद्र घरापासून 2 ते 3 किलोमीटरपर्यंत दूर असल्यामुळे ते जवळ करण्यात यावं. तर काहींचे म्हणणे होते की बाहेरगावच्या अनेक नागरिकांचे आमच्या गावात मतदान यादीत नावे आहेत व त्यांच्या गावात सुद्धा त्यांची नावे असल्यामुळे बोगस मतदान जास्त प्रमाणात होत आहे. अनेक मतदारांचे शहरातच दोन दोन ठिकाणी मतदार यादीत नावे आहेत. तसेच अनेक वर्षापासून मृत असलेल्या मतदारांची नावे सुद्धा या यादीत वगळण्यात आलेली नाहीत. या कार्यक्रमाला शहरातील 16 वॉर्डातील BLO booth level officer उपस्थित होते. कार्यक्रमात नागरिकातून बोलताना माजी जिल्हा परिषद अध्यक्ष तथा शिवसेना तालुका प्रमुख राजेंद्र ठोंबरे यांनी सांगितलं की, शहरातील 16 वॉर्डात काम करणारे BLO हे एकाच ठिकाणी बसून किंवा एखाद्याच्या घरात बसून सर्व निरीक्षण करून सर्वे करतात. त्यांच्या चुकीमुळे अनेक वर्षापासून मेलेले आमचे आजोबा पणजोबा सुद्धा आज मतदान करून जातात. त्याचप्रमाणे मागच्या वेळेस 2 दिवस पूर्वी मेलेला माणूस मतदान करून गेला, हे एक सत्य आहे. या बूथ लेव्हल अधिकाऱ्यांच्या BLOच्या कामचुकारपणामुळे अनेक बोगस नावे व मृत व्यक्तींची नावे मतदार यादीतून वगळण्यात आलेली नाहीत, असा आरोप BLO वर राजेंद्र ठोंबरे यांनी केला आहे.
या कार्यक्रमाला नगरपंचायतीचे मुख्याधिकारी ऋषिकेश भालेराव, अधीक्षक किरण देशपांडे, तलाठी संतोष गायकवाड, नगरपंचायतीचे कर्मचारी, अधिकारी, पदाधिकारी व 16 वॉर्डचे 16 BLO, पत्रकार, प्रतिष्ठित नागरिक, नेते मंडळी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
केला तिथे रामदास वाघजे त्यांना फोन केला, प्रत्यक्ष जाणून घेऊ की आपण असं डिलीट करा, आता आम्हाला असं मयत डिलीट करा असं म्हणतात तर मग 104चा संशय येतो. मग फोन केला त्यांना, म्हटलं रामदास भाऊ हे काय आहे, इथे वय 104 आहे, हे दोन जण आहे का? ते म्हणजे ते माझ्यापेक्षा लहान आहे म्हणे. मग ते माझ्यापेक्षा लहान आहे म्हटलं एक काय होतं असं, जसं सरांनी सांगितलं, बळी सरांनी, की बा चुका होतात सेंटरवर भरताना, वयाच्या सुद्धा चुका होतात. तर असे असे मुद्दे येतात, आम्ही 100% ते प्रयत्न करतो, आम्ही असे मयतचे सुद्धा डिलीट करतो. आणि आता पुन्हा असं आलेलं आहे एक नवीन एक, हा? काय ऑफलाईन सध्या सांगितलं नाही त्यांनी आम्हाला काही असं ऑफलाईन फॉर्म भरा म्हणून, डायरेक्ट ऑनलाईनच केले. कारण आता तहसीलनं ऑफलाईन फॉर्म दिले नाही, कारण ऑनलाईन पटापट भरलं ना, आता पटकन लगेच सर्वे करून त्याचं नाव लगेच यादीमध्ये येतं फास्ट. तर आता असं काय झालेलं आहे, आता पुन्हा एक सूचना अशी आलेली आहे की बा 1500 पर्यंत किंवा 1400 1450 पेक्षा जास्त मतदान ज्या केंद्रावर आहे तर तिथे दोन दोन केंद्र करायचं असं ठरलेलं आहे, असं चालू आहे त्याच्यावरती. तर माझ्याकडे 1432 आहे. तर मी पूर्व सूचना की या ठिकाणी काय होईल, आपल्या शाळेमध्ये जसं 105 कोपऱ्याला आहे तर 105 1 आणि 2 असं केंद्र होऊ शकतात. कारण 1400 1500 मतदान म्हटलं तर फार लोड होतं. भाऊंचं सांगितलं बा पानवाडीला मागच्या वेळेस कितीतरी गर्दी झाली. तर अशा पद्धतीने हे एक बदल होईल अशी एक अपेक्षा ठेवूया. आणि सर्व कामं आपण सर्वांनी मिळून आहे ते आक्षेप सगळ्यांचा आहे, आपल्याला फक्त लोकशाही बळकट कसं करता येईल, मतदान सगळे जास्तीत जास्त कसं होईल याच्याकडे सर्वांनी लक्ष देऊया. धन्यवाद.
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनीसाठी फुलंब्री औरंगाबाद प्रतिनिधी अकबर शहा.